नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या फॅन्सी आणि पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत आणि फक्त डिझायनर किंवा हेवी साड्यांमध्येच नाही, तर सध्या डेलीवेअर साड्यांमध्ये देखील बरेच नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच नवनवीन साड्या आणि ब्लाउजेसचे कलेक्शन पाहायला मिळत असते. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी आपण सध्या कोणती साडी हे जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या फॅन्सी साड्यांमध्ये अशा प्रकारची शायनी जॉर्जेट फॅब्रिकची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर जरीचे डिझाईन आहे आणि यामध्ये सध्याचे सगळेच ट्रेंडिंग आणि मॉडर्न कलर्स पाहायला मिळतात आणि या साड्या लाईटवेट असल्यामुळे नेसण्यासाठी सुद्धा कम्फर्टेबल असतात. या फॅन्सी साडी सोबतच सिक्वेन्स वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या कार्यक्रमांमध्ये किंवा पार्टी फंक्शनमध्ये बऱ्याच जणींनी अशा प्रकारच्या साड्या नेसलेल्या दिसून येतात. साडीमधील लुक आकर्षक दिसण्यासाठी साडी ही अंगावर छान चापून चोपून बसणे महत्त्वाचे असते. तर कोणत्या चार साड्या या अंगावर छान चापून चोपून बसतात याबद्दलचा कालचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.